श्री swamisamarth. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ द्यात. बघा, अशा खूप महिला असतात ज्या सासरी गेल्यावर खूप भरभराट होते किंवा कोणाला मुलगी झाली तर त्यांची परिस्थिती सुधारते. असं म्हणतात की मुलगी झाल्यावर वडिलांचं नशीब बदलतं, कारण मुली स्त्रिया लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात. खरं तर प्रत्येक स्त्री हे लक्ष्मी स्वरूपच असते, कारण बाईच घराला घरपण देते. ज्या घरात स्त्री नाही ना त्या लोकांना विचारा त्या घराबद्दल. आणि जिथे स्त्री म्हणजे ज्या घरात बाई नसते तिथे उदासीनता असते. ज्या घरात स्त्री असते तिथे आनंद, सुख, समृद्धी नांदते. अशा प्रत्येक स्त्री लक्ष्मी स्वरूप असतात. पण काही ठराविक महिला अशा असतात ज्या त्यांच्यात लक्ष्मीचा वास असतो. तर अशा कोणत्या महिला असतात तर आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्या शिवाय अजिबात राहू नका, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बघा, आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते आणि काही विशिष्ट प्रकारच्या खुणा एखाद्या महिलेत दिसला तर समजून जा देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयात वास करते. अशा महिला ज्या घरात असतात त्या घराला सदराची स्वामी ती महिला बनवत असते. घराला अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते, घरात आनंद नेहमी असतो आणि अशा महिलेसोबत जो पुरुष लग्न करतो ती व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होते. बघा, आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात, आपल्या शरीराच्या रचनेतनं अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक व्यक्तीचे शरीर वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहे. रंग, रूप, विचार इत्यादी अनेक सर्व काही एकमेकांपासून वेगळे आहेत, भिन्न आहेत. म्हणूनच मानवी शरीरावर ज्या काही खुणा किंवा तिळा आहेत त्याच्यापासून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. बघा, असं म्हणतात ज्या महिलेच्या मानेवर तीळ असते अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. या महिला ऐश्वर्यशाली असतात. त्यांच्या पतीला कधीही कोणत्या समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा पैशाच्या संबंधित कधीच समस्या येत नाही. दुसरे म्हणजे ज्या महिलाच्या ओठावर तीळ असते त्याही खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की त्यांचे शब्द नेहमी खरे ठरतात. कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वती देखील विराजमान असते. आता तिसरे म्हणजे ज्या महिलेचे पाय अत्यंत मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयींचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा फायदा होतो. चौथे म्हणजे ज्या महिलेच्या नाकाजवळ किंवा कानाजवळ तीळ असते ती महिला कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानली जाते. किंवा ज्या महिलेचे केस लांब असतात त्याही खूप भाग्यवान महिला असतात. त्यांना आयुष्यात सर्व प्रकारचा आनंद मिळतो. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीलाही यश मिळते.
त्याचप्रमाणे पाचवी गोष्ट म्हणजे जे महिलेचे कान लांब व रुंद असतात अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलेचे आयुष्य खूप जास्त असते, म्हणजे त्यांना आयुष्य खूप जास्त असते. त्याचप्रकारे ज्या महिलेचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या महिलाही त्यांच्या नवऱ्यासाठी खूप जास्त भाग्यवान असतात. तसेच ज्या महिलेचे डोळे मोठे असतात त्याही खूप भाग्यशाली असतात. बघा, आपण सर्वजण आपल्या जुन्या लोकांकडून ऐकत आलेलो आहे की ज्या महिलांचा मुलींचा चेहरा आपल्या वडिलांसारखा असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि अशा महिलांना जीवनामध्ये अशा महिलांचे जीवन खूप सोपं आणि सरळ असतं. त्या महिलांना जीवनात फारशा अडचणींना सामना करावा लागत नाही. त्याचप्रमाणे ज्या महिलांचा चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं, ज्या महिलेचा चेहरा नेहमी प्रसन्न असतो, ज्यांचे हसणे नैसर्गिक आणि प्रसन्न वाटते अशा महिला सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या असण्यामुळे घरात शांती आणि समाधान टिकते. किंवा ज्या महिलेचा आवाज गोड आहे, मधुर आहे, शांत वाटतो ऐकायला, त्या महिलेला सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या बोलण्यामुळे समोरच्याचे मन जिंकले जाते. त्याचप्रमाणे ज्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, दया आणि करुणेची भावना असते अशा महिला केवळ आपल्या कुटुंबासाठीच नाही तर समाजासाठीही आशीर्वाद ठरतात. आता ज्या महिलांमध्ये ह्या खुणा नाही, हे गुण नाही, तर ती महिला लक्ष्मी स्वरूप नाही का? तर असं अजिबातच नाही आहे. मी आधीच म्हटलं, प्रत्येक स्त्री लक्ष्मी स्वरूपच असते. तर लक्ष्मी कशात वास करते? स्वच्छतेमध्ये लक्ष्मी वास करते. ज्या स्त्रिया घर स्वच्छ ठेवतात त्या घरात लक्ष्मी नांदते, त्या महिलेमध्ये लक्ष्मी आहे. ज्या महिला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधानी राहतात त्यांच्यात लक्ष्मी असते. नम्रतेमध्ये लक्ष्मी असते. ज्या महिला नम्र आणि अहंकार शून्य असतात त्या प्रत्येक स्त्रीमध्ये लक्ष्मी असते. म्हणून प्रत्येक स्त्री ही लक्ष्मी असते. बघा, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.